तुम्ही बघू शकताय, काय खतरनाक म्हणजे नजारा आहे ना. बघा आमच्या इकडे शेतात असे शेल्टर असतात बघा. हे बघा कडुकंद घेतलेले आहे, दोन मिळाले. एक मशरूम, चिकन भेंड्या.
प्लेट मध्ये काढायचा, गुपचूप जाऊन काढायचा आणि सगळं हिमांशू.
फायनल आम्ही शेताकडे पोचलेलो आहेत. हे बघा शेतावरचे घर कसे आहेत बघा. कोंबडं इथं चरते, तिकडे शेतात काम पण चालू आहे. हे बघा शेताची घर, शेतावरची घर. आमचे वडील तिथून निघाले झाप. हे बघा, आणि बघा नारळाचं झाड पण आहे. नारळाचं झाड आहे, पेरूचं आहे, अं, त्याच्यानंतर काजू आंबे आहेत आणि खतरनाक. हे बघा तुम्ही बघू शकताय, काय खतरनाक म्हणजे नजारा आहे ना. तुमच्या शहरात आहे का असा? बघा तरी मिळतंय का रे? नक्की कमेंट करून सांगा मला, सांगा. हे बघा साप हा असं आवडतंय आपल्याला राहायला. मी नेहमी येत असतो बाबा, आणि आलो की असं ॲडव्हेंचर आमचं असते. मला नेहमी जंगलात फिरायला आवडते. हे सगळी भात शेती आपलीच आहे. हे सगळी भात शेती लावले बघा, भात लावले. हे बघा, हे बघा, ते पोरं बघा चाललेत, बांधायला चाललेत. आणि इकडला आलेलं आहे पूर्ण प्रकारे शेताकडे. तर काही रानटी भाज्या शोधतोय. खास करून आजचं टार्गेट आहे भाजी शोधायचं, म्हणजे ते वाथरट, जे वाळलेलं खोड असते ना झाडाचं, त्याला मशरूम टाईप लागतात, त्याला आम्ही वाथरट म्हणतोय. तर वाथरट शोधायला निघालोय. मुलं बसलेलं आहे तिथं, त्यांची मम्मी पण आहे. आम्ही निघालो, वडील आणि मी आता निघालो जंगलात. तर बघू आता किती ला साप शोधून सापडतात काय. हे जंगलामध्ये निघालो आता. हे बघा मित्रांनो, हे जंगली फुल बघा कशा प्रकारे लागले बघा. अरे बघा मित्रांनो, कडूकंद सापडलाय आम्हाला इथे. हे बघा, एक दोन तीन, तीन कडूकंद आहेत बघा. ह्याला लाव, हे खायला असं पित्तावर ते एक नंबर असते. आता घेऊन जातोय मी. हे सांग प्रोसेस खतरनाक आहे याची, तुम्हाला माहीत नाही, सांगून उपयोग होणार नाही. हे बघा कडूकंद घेतलेले आहेत, दोन मिळाले.
भाज्यांचं शोधायची सर्चिंग चालू आहे, अजून मिळाले नाही. हे कडूकंद तेवढे मिळालेले आहेत आपल्याला. मश नैसर्गिक मशरूम, चिकन भेंड्या, हे बघा, हे खातात, हे भाजून खायचं असते, हे एक नंबर लागते. आता हे पण तोडणार आहे आपण, अलगद तोडावं लागते त्याला. हे बघा, अशा प्रकारचं निघालेलं आहे. हे बघा, बघू शकताय, एक नंबर. हे आता खायचं, घरी घेऊन जाणार आहे. ज्या पण भाज्या छोटे छोटे मिळाल्या त्या सगळ्या घेऊन जाणार आहे, ते खाणार आहे आपण.
माहित नाही मला म्हणून.
कडू
<laughs> हे हे कडूकांद आहेत, ते पाण्यात ठेवून हे करतात, रात्रभर पाण्यात ठेवायचे कापून.
माहित नाही वाटलं.
आपल्या बटाटे वेफर्स करतो ना तसं आपण कापायचे राहते आणि त्याच्यानंतर हे करायचं. आणि हे आपलं चिकन भेंड आहे, हे नैसर्गिक म्हणजे जंगलातील मस्त. शोधू ना आपण, अजून वेळ आहे ना, शोधू आपण का?
त्याला पण फिरायचं शोधायला.
अरे जंगलात नको भाई, जास्त नाही जंगलात, तुम्ही इथं आहे ना, बरं आहे.
तरी म्हणलं इथं वाघ आहे, वाघ आहे, वाघ.
हा, वाघ पण आहे ते अजून.
मोठी मोठी
हा.
हे बघा, आम्हाला हे तर नाही मिळालं जंगली भाजी एवढ्या, जंगलातीलच आपली कोरडू माठाची भाजी ना, माठाची भाजी आवडते खाल्ले. मला एक सांग, तुला शहरातला राह शहरात राहायला आवडत आहे की आपल्या खेड्यावर?
खेड्यावर
खेड्यावर ना, खेड्यावर काय राहायला आवडत आहे?
मजा इकडे तिकडे हिंडा.
तेव्हा आमचा गंगा बाबा, पण आमची ह्या वात्रे डाबा अरे मग दिसत आहे नाही काय.
ते बाजूला फुगलंय ना.
आणि काय करटोल आहेत ना, निंबू नाही काय? मला वाटलं करटोल आहे काय. तर पब्लिक, हे आहे आमच्या गंगाबाबाचं घर, शेतावरील असा घर जाप राहतय. असं आम्ही असा आपला आहे, ह्याच आपला आहे. ह्या पण आमचं देवबीव आहे, आमची सप्तशृंगी माता, शिवशंकर, आमचं हनुमानाचं आहे. इथे शाळेच्या बॅग अडकवल्यात, इकडे काय अंधार आहे त्या दिसत नाही. हे बघ, हे आमचं बॉटम एक नंबर. सूर्य नको छत्रीमध्ये काढू. हे बघा सगळं आमचं किचन.
स्वयंपाक करायचं.
आणि हे हा किचन उजेड यायसाठी बघा, इथे बघा कसं केलं, काच आहे, काच टाकलाय, लाईटीची गरज नाही अजिबात. आमचं आहे डिझेल आणायचा, रॉकेल भरायचा, त्याच्यावर सगळं. हे आहे आमचा चुला. हे हे कोंडी खातोस?
कोंडी का कोंडी त्यांना माहित नाही त्याला.
हे कोंडी तू खाय, कोंडी तुला माहित नाही, तू खाय कोंडी.
त्यांना नागपंचमीला नागपंचमीला येईलच आहे ना, कधीच माहित नाही त्याला.
हा, हे कोंडी खा रे, कोंडी बघितले ना तू? तू कोंडी खातो रे?
त्याला माहित आहे, त्यांना माहित.
तू तुला कोंडी माहित आहे?
आता नागपंचमीला आहे का नाही घरी?
हे तुला कोंडी माहित आहे? कोंडी माहित आहे नाही? बरं ठीक आहे, बरं बनवा, नाही कोंडी थोडीशीच बनवा.
ती हा ती हा मसाला
हो, आता कोंडी खायची आहे. ही गँग पहा लगेच बसली सगळी कोंडी खायला.
त्यांना माहित.
चिकन बिर्याणी बनवूया.
किती गो बस थोडी.
हे पहा, मधाची कोंडी.
बस ना. बस आता ना. किती झाली?
हे आयुष्यात कोणाला अशी कोंडी खायला भेटली?
जवळ आले. हा ना.
तर आता तुम्ही काय म्हणते त्याला, साखरेची, गुळाची ह्या कोंडी खाल्ली असेल, पण मधाची कोंडी पहिल्यांदा आम्ही खाऊ राहिलोय. त्या
अरे हे तर
बास रे, जास्त नको ना, बास ना.
हे ते कोण?
मध, मधाची <laughs> पीठ खातात.
<laughs> ते लोक ते लोकांना माहित नाही ना तिकडले.
हा. <laughs>
लावणी विचारतोय.